नमस्कार. सध्या जे उन्हाळ्याचं जे प्रमाण वाढतं आहे, आता इथून पुढे वाढणार आहे, तर याच्या संदर्भातल्या ज्या अनेक छोट्याशा टिप्स आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. मोस्टली त्या तुम्ही पाळा म्हणजे खूप चांगला उपयोग होईल. जे आपलं धन आहे, धने, ते अख्खे धने घ्यायचे एक साधारण 10 ग्राम कुटायचे आणि अर्धा ग्लास गरम पाण्यामध्ये रात्रीला भिजत घालून सकाळी प्यायचं. हा एक ट्रिक्स. दुसरी जी आहे ते ओवा, तो साधारण अर्धा चम्मच घ्यायचा, वाटायचा, त्याच्यात खडी साखर 1.5 चम्मच घालायची, 1 चम्मच तूप घालायचं आणि सकाळी खायचं आणि वरतून गरम पाणी प्यायचं, एवढं करायचं. आणि सगळ्यात महत्वाचा जो पार्ट आहे तो तिसरी नंबरचं, ते म्हणजे आपल्याला जो ओलं नारळ आहे, ओलं नारळ ते खूप चांगल्या पद्धतीनं त्याचा एक कीस काढायचा आणि त्याच्यातनं तो तुपात परतवून मोस्टली आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा खायला द्यायचं. उन्हापासनं निश्चितच सुटका होणार आणि ऊन लागणं हा प्रकार पूर्ण थांबवता येईल. नमस्कार.